देशाची राजधानी दिल्लीतील बदरपूर उड्डाणपुलावर शनिवारी रात्री उशिरा एक भीषण अपघात झाला. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झाला. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलीस पथकाने सांगितले की फरीदाबादहून येणारी कार चालकाच्या नियंत्रणाबाहेर गेली. त्यामुळे भरधाव वेगातील कार दुभाजकाला धडकली आणि नंतर पलीकडे गेली. समोरून येणाऱ्या ट्रकला धडकली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी रात्री 1:45च्या सुमारास हा अपघात झाल्याचं समोर आलं. डीडी क्रमांक 3 द्वारे बदरपूर पोलीस स्टेशनला PCR call आला होता. यामध्ये फोन करणाऱ्याने माहिती दिली की बदरपूर उड्डाणपुलावर होंडा शोरूमजवळ कार आणि ट्रकमध्ये जोरदार धडक झाली. घटनास्थळी पोहोचलेल्या टीमच्या प्राथमिक तपासात तिघांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं. ही कार फरीदाबादहून परतत होती. ते एका लग्न समारंभातून घरी जात होते. कारमध्ये एकूण 7 जण होते. पोलिसांनी सांगितले की अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तिघांची नावे 21 वर्षीय राज, 38 वर्षीय संजू आणि 22 वर्षीय दिनेश अशी आहेत. तर नीरज, अजित, विशाल, अंसुल अशी अन्य 4 जखमींची नावे आहेत, ज्यांना एम्सच्या ट्रॉमा सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.